नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बी एड कॅप प्रोसेस संदर्भात तुमच्या सर्व शंका असतील यांचं समाधान आपल्या Marathi Update Guru या चॅनलवर नक्की मिळेल. तर सध्या बी एड कॅप प्रोसेस संदर्भात यामध्ये ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे, ज्यांना आवडतं प्रेफरन्स मिळालेलं आहे, अशांचे ॲडमिशन प्रोसेस सुरू झाले आहे. वीस तारखेपर्यंत ॲडमिशन प्रोसेस आहे आणि त्यानंतर पुढचा कॅप राऊंड सुरू होणार आहे. तर लक्षात घ्या, ज्यांना कॉलेज अलॉट झाले नाही आहेत, ज्यांना पसंती क्रमांक एक मिळालेला नाही, तर असे कॅन्डिडेट पुढच्या कॅप राऊंडसाठी बेटरमेंट हा ऑप्शन निवडू शकतात आणि ज्यांना कॉलेज अलॉटच झालेले नाहीत तर असे कॅन्डिडेट देखील पुढच्या कॅप राऊंडमध्ये देखील उतरू शकणार आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्यांनी अजून डॉक्युमेंट इनकम्प्लीट ठेवलेले आहेत आणि अद्याप सी ई टी पोर्टलवरती सी ई टी दिली आहे परंतु नोंदणी केलेली नाही, अशांना नवीन रजिस्ट्रेशन सुरू झाले आहे. ज्यांचं रजिस्ट्रेशन यापूर्वी आहे अशा विद्यार्थ्यांना नवीन नोंदणी करण्याची गरज नाही. तर यामध्ये दुसरी महत्त्वाची बाब म्हणजेच कॅप राऊंड जो पुढचा सुरू होणार आहे तर यासाठी नवीन नोंदणी करायची नाही आहे. तुमच्याकडे जे लॉग इन I D आणि पासवर्ड आहे याचाच वापर करून तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावा लागणार आहे. तर वीस तारखेपर्यंत कॉलेजमध्ये ॲडमिशन होतील आणि वीस तारखेनंतर प्रत्येक कॉलेजनुसार किती रिक्त जागा आहेत या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत आणि त्यानंतर कॅप राऊंड करता तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. तर यासाठी जुनाच फॉर्म असणार आहे. लॉग इन I D आणि पासवर्ड वापरून जो तुमच्याकडे आहे तर त्याच्यानुसार तुम्हाला हा फॉर्म ओपन करायचा आहे. जुने तुम्ही जे कॉलेज लिस्ट दिली होती हीच लिस्ट तुम्हाला पाहायला मिळेल. याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता आणि डिलीट देखील करू शकता. एवढंच नव्हे तर तुम्हाला मेथड देखील चेंज करता येते. तर फॉर्म अनलॉक करून तुम्हाला जी आवश्यक ते कॉलेजेस आहेत किंवा जी माहिती आहे ती तुम्ही बदल करू शकता. तर अशा प्रकारे त्यानंतर फॉर्म लॉक करायचा आहे आणि पुन्हा याच्यामध्ये मेरिट लिस्ट देखील असणार आहे आणि पुन्हा अलोकेशन राऊंड देखील असणार आहे. तर अशा प्रकारे जसा पहिला कॅप राऊंड झाला तशाच प्रकारे दुसरा कॅप राऊंड होणार आहे. तर यासाठी सेपरेट अशी नोंदणी करायची गरज नाही. तर अशा प्रकारे ही कॅप प्रोसेस असेल. सगळ्यांनी वेट करायचा आहे. कॅप ऑप्शन दुसरा सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. याचबरोबर तुमच्या मनात जर बी एड कॅप प्रोसेस संदर्भात इतर कुठली शंका असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आणि या यूट्यूब चॅनलवरती देखील तुम्ही संपूर्ण माहिती विचारू शकता. तर अशा प्रकारे बी एड कॅप प्रोसेस संदर्भात परिपूर्ण माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.